नमस्कार, Marathi Hindi Voice या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूपच सुंदर आणि संपूर्ण नवीन असे Marathi ukhane घेऊन आलेले आहे. येणाऱ्या मकर संक्रांतीसाठी अत्यंत उपयुक्त असे हे Marathi ukhane आहेत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संस्कृतमध्ये पाण्याला म्हणतात उदक, संस्कृतमध्ये पाण्याला म्हणतात उदक, रावांना आवडतात गुळाचे मोदक, रावांना आवडतात गुळाचे मोदक. गुलाब असतो काटेरी, मोगरा असतो सुगंधी, गुलाब असतो काटेरी, मोगरा असतो सुगंधी, रावांच्या आयुष्यात मी आहे आनंदी, रावांच्या आयुष्यात मी आहे आनंदी. भक्ती ज्ञानाचा संगम आहे भगवद्गीता, भक्ती ज्ञानाचा संगम आहे भगवद्गीता, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, रावांचे नाव घेते राखून तुमचा मान, रावांचे नाव घेते राखून तुमचा मान. दह्याचे करतात श्रीखंड तसाच दुधाचा खवा, दह्याचे करतात श्रीखंड दुधाचा खवा, रावांचे नाव घेते नीट लक्षात ठेवा, रावांचे नाव घेते नीट लक्षात ठेवा. खूप प्रयत्न करून जुळला सप्तपदीचा धागा, खूप प्रयत्न करून सप्तपदीचा धागा जुळला, रावांमुळे माझ्या नशिबाचा दरवाजा खुलला, रावांमुळे माझ्या नशिबाचा दरवाजा खुलला. सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, रावांचे नाव घेते च्या घरात, रावांचे नाव घेते च्या घरात. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, रावांचे नाव घ्यायला कसला आळस, रावांचे नाव घ्यायला कसला आळस. नाव घ्या नाव घ्या आग्रह सगळ्यांचा, नाव घ्या नाव घ्या आग्रह सगळ्यांचा, रावांचे नाव घेते सण आहे संक्रांतीचा, रावांचे नाव घेते सण आहे संक्रांतीचा. संसाराच्या सागरात प्रीतीच्या लाटा, संसाराच्या सागरात प्रीतीच्या लाटा, रावांच्या सुखदुःखाचा उचलला आहे मी अर्धा वाटा, रावांच्या सुखदुःखाचा उचलला आहे मी अर्धा वाटा. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. धन्यवाद.